Hello guys, welcome to my new vlog. तर आज आहे भाऊबीज. तर आज तुम्हाला दाखवतो आमच्याकडे भाऊबीज कसं सेलिब्रेट करता, माझ्या घरात कसं करता बेसिकली. तर आता मी दीदीला घ्यायला चाललो आहे, तिच्या सासरी असते ती, तर ती दीदीला घ्यायला चाललो आहे. तुम्हाला दाखवतोच कसा ट्रॅव्हल करतो मी दीदीला घ्यायला. तर गाईज, मी आता निघालो आहे कारमध्ये दीदीला घ्यायला. पहिले सौरवला पिक करणार आहे, मग आम्ही दोघं सोबत जाऊ. गाईज, सौरव गेट लावतोय, आलाय. तर गाईज, आम्ही निघालोय आता, सौरव गाडी चालवतोय. तुम्ही व्ह्यू बघू शकता. गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहे दीदीच्या घरी. आम्हाला असा रस्ता शोधत शोधत जावं लागतोय. काय लावलंय मला नाही माहिती. तर ते दीदीचं घर. तर गाईज, आम्ही आता चाललोय दीदीन त्यांचं शेती बघायला. हे जीजू आम्हाला गाईड करताय. ही आंब्याची बाग पूर्ण दीदीची आहे, हे पण सगळं दीदीचं आहे. मालकीन बाई आहे दीदी इथली. तुम्हाला दाखवतो मी केवढं मोठं शेत आहे दीदीचं. ती इथं काम करायला ती.
दीदी शेती करायला येते इकडं.
तर गाईस, हा भाताचं शेत आहे पूर्ण ओव्हरऑल. इकडं पण आहे सगळं. इथं फुल चिल वाईब आहे, फुल हवा चालू आहे, थंड वाटतंय. तुम्ही विजिट करू शकता. आम्हाला सांगत होते जीजू त्यांचं सगळं, ते कसे काय करायची इथं, त्यांचं लहानपण कसं गेलं. खूप छान वाटतं इथं. अँड ऊन पण आहे, गरम पण होत आहे, पण हवा पण चालू आहे, गार गार वाटतंय.
काय तुला रितू, तुला हे पाहिजे?
घे अजून एक घे.
तुला इंजेक्शन पाहिजे?
दे की, दे ना. हा दे.
दे.
घे तुला इंजेक्शन घे.
तू इंजेक्शन घे.
घे इंजेक्शन. दोन्ही दे, दोन्ही दे.
अरे घ्या पटकन.
अरे काय चालू?
अरे घ्या पटकन.
तिला दे, तिला म्हण दोन घे, दोन.
अरे बोल ना.
घे ना.
आता विचार करते ती द्यायचा का नाही द्यायचा.
तो पण विचार करत होता.
झालं का?
अय, दे ना तिला, दे. फोड म्हणा.
घे रितेश.
दे ना एक घे.
घेऊ का नको, घेऊ का नको? घे रे तो.
तुला आवडत नाही का?
अरे घे ना.
नाही आवडत?
नाही आवडत.
द्या का, एक तर घे, मग दीदीला दे नंतर.
आवडत नसेल तर मग नको द्यायला. त्याला फोडून दाखव. आवडत असेल तर
फोडून दाखव त्याला. चिकनची भाजी. तर गाईस, आम्ही आता निघालो इथून दीदीच्या घरून दीदीला घेऊन. दीदीने फुल सामान दिलेलं आहे. अजून सौरवच्या हातात पण सामान आहे, तिच्या स्वतःच्या हातात सामान आहे. फुल सामानच सामान. फुल जेवायला बनवलं होतं चिकन, मस्त स्पेशल चिकन होतं, गावठी एकदम मस्त टेस्ट, खूप आवडलं. तुम्ही कधी येणार आता? आता आमचे तीन चार चक्र झाले, आता तुम्ही या.
आम्ही बघू
या
मागेच ठेव ना.
हा, ठीक
ते दहाचे पण येतात.
आहे मामा. मग तुम्ही कधी आता नाशिकला?
तुम्ही सांगाल.
चला मग बसा बसा, चला लगेच.
आज आज इथं कोणीच नाही.
ठीक आहे, चला मग येतो. या तुम्ही पण.
हॅलो गाईस.
बोल ना आता.
हॅलो गाईज, आम्ही आता प्रीतमगड पोहोचलोय आणि आता आम्ही तिथे जेवण करणार आहे.
कुठे एक पिशवी पण दे ना मला.
आता जेवायला आलेले आहे सगळे, ही सगळी फॅमिली आहे, हे सगळे.
हे बघ इथं. काय करायचं?
हॅलो
हॅलो गाईस.
बोल म्हण, हॅलो गाईस म्हण ना. ए घाबरगुंडे,
झोंबी बनलाय का? झोंबी बनलाय का तू? ए मानव, मी फॅन बघ इकडून ते.
तू सकाळी लाजत होता ना काय? आता आता काय झालं तुला? काय चावलं? काय चावलं?
तर काय आता सगळे जेवायला बसलेले आहेत, सगळी फॅमिली एक सोबत. खीर कुठे आहे? खीर बनवली आहे, खीर सगळे बसले.
हा ना, थोडं दे का बाळा वरण त्याचं. आई वरण घे. वरण म्हणजे पाणी पाणी दे नुसतं.
काय करतोय? हम्म?
तर काय रात्रीचे दहा वाजलेले आणि आम्ही आता रक्षा भाऊबीज सेलिब्रेट करतो. मी आत्ता ड्रेस घातलेला आहे. सॉरी, थोडी काच खराब आहे माझी, तिला क्लीन कराल मी.
असं जरा पायमध्ये काढायचं का रे?
दहा वाजलेले, दहा वाजता भाऊबीज सेलिब्रेट होत आहे आमचा. तर काय असं होतं आमचा भाऊबीज अँड खूप लेट सेलिब्रेट झाला. I know खूप लेट झालं, बट ठीक आहे, पाहुणे आले होते, म्हणजे त्यांना यायला वेळ लागला. ठीक आहे, तर मी आता व्लॉग एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.